अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील हे शेवटचं गाव आहे वेस सोयगाव. आणि होय, आज आलो आहोत आपण नाथ सीडच्या संकेत या कापूस वाहनाची, कापूस पिकाची पाहणी करण्यासाठी. आज आत्ता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत या शेतीचे मालक, ह्या प्लॉटचे मालक प्रकाशजी गोसावी साहेब यांनी विशेष आमंत्रित केलंय आपल्याला की शेठ एकदा येऊन हा प्लॉट तुम्ही तुमच्या नजरेखालून घाला. आत्तापर्यंत ह्या प्लॉटला तीन फवारण्या झालेल्या आहे, खत व्यवस्थापन दोन वेळेस केलेलं आहे आणि एक पाणी तसं पाऊस पाण्यावरच एक पीक उभं आहे. पावसाच्या पाण्याच्या व्यतिरिक्त एक पाण्याची पाळी आपण या प्लॉटला दिलेली आहे. एकंदरीत कैऱ्यांचा आणि पात्यांचा विचार जर केला आणि झाडाचं जर आरोग्य बघितलं तर एक सतरा अठरा क्विंटलपर्यंत उत्पादन देण्याची क्षमता आज तरी या प्लॉटमध्ये वाटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, योग्य खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल आणि रोग कीड नियंत्रण जर असेल, एक वखराची पाळी सुद्धा आपली या ठिकाणी झालेली आहे. या सगळ्या गोष्टी जर वेळच्या वेळी झाल्या तर निश्चितच अधिक दर्जेदार उत्पादनाकडे आपण वाटचाल करू शकतो. पिकामध्ये काम करत असताना जर तन मन धन, काया आणि वाचा यातून जर आपल्या कृतीला आपण जर साथ घातली तर निश्चितच आपल्या भक्तीचं जे फलित आहे, पांडुरंग परमेश्वर साक्षात कमरेवर हात ठेवून आपल्या पिकामध्ये उभा असतो. याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण जर पाहायचं असेल तर हा प्रकाशजी गोसावी साहेब यांचा प्लॉट आहे. या गावामध्ये सरासरी साठ ते सत्तर एकर कपाशी आहे. तर आपण कुठलाही प्लॉट पाहू शकता, यांचा आणि त्यांच्या बंधूचा एक प्लॉट इथं शेजारी आहे, त्याही प्लॉटची ट्रीटमेंट आपल्याकडेच आहे. हे दोन्ही प्लॉट ह्या गावामध्ये मौनगिरी कृषी दीपक या संस्थेतून आणलेलं बियाणं असेल, खत व्यवस्थापन असेल आणि वेळच्या वेळी केलेलं रोगकीड नियंत्रण जर जर पाहिलं आपण तर निश्चितच हा जो वाण आहे, हा वाण आणि ही जी संस्था या ठिकाणी कौतुकास पात्र आहे, अशा अशी ह्या गावातील लोकांची बोलकी प्रतिक्रिया आहे. तर गोसावी साहेब, हा जो वाण आहे, हा ह्या वाणाची निवड करण्यामागं तुमची आणि आमची काही ओळख नव्हती, परंतु कृषी दीपक ह्या संस्थेचं नाव तुम्ही ऐकलेलं होतं, परंतु त्या संस्थेपर्यंत पोहोचवण्यामध्ये रवी भाऊचा आणि नवनाथ भाऊचा जे अमोल अनमोल असं योगदान, एक, एक योग्य असं मार्गदर्शन तुम्हाला बरोबर ते आपण काय म्हणतो योग्य वेळेत मिळालं आणि निश्चितच मग रान तयार करण्यापासून असेल, पिकाच्या लागवडीचं अंतर असेल, वाणाची निवड असेल आणि फवारणीसाठी कुठलं आणि कसं औषध घ्यायचं, हे सगळे योग जुळून आले आणि त्याचं हे फलित आहे.
योग्य वेळेत मिळाला.
तर तुमची ह्या पिकाबद्दल, ह्या वाणाबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, मी प्रकाश हिरागीर गोसावी, राहणार वेस सोयगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचा शेतकरी. महत्त्वाचं म्हणजे हा प्लॉट करण्यामागचं मुळात मला ह्या वर्षी कपाशीच करायची नव्हती, कारण मागच्या वर्षी जो प्लॉट केला होता आणि मी बऱ्याच ठिकाणावरचे औषध आणले आणि पाच सहा फवारण्या झाल्या, परंतु मला अपेक्षित उत्पन्नच भेटलं नव्हतं. पण यावर्षी उत्पन्न घेण्याचा निर्णय आमचे मित्र नवनाथ भाऊ आणि रवी भाऊ तर यांनी सांगितलं, तुम्ही एकदा मौनगिरी कृषी दीपक कोपरगाव यांचा सल्ल्याने करून पहा, नाही झालं तर मग परत कधीच करू नका. त्या हिशोबाने मग मी कोपरगाव येथे मौनगिरी कृषी दीपक यांच्या सल्ल्यानेच नाथ संकेत या बियाणाची निवड केली व त्यानंतर खत व्यवस्थापन असेल किंवा रोग किडी नियंत्रण, आणि हा जो प्लॉट तुम्ही बघता हा प्लॉटला फक्त तीनच फवारण्या झालेल्या आहे, तरी एवढा हा खास रिझल्ट भेटलाय. त्यामुळे बियाणाची निवड करायची असेल किंवा कपाशीच नाही दुसरं कोणतंही पीक असो, ते पीक जर तुम्हाला करायचं असेल तर मौनगिरी कृषी दीपक कोपरगाव यांच्या सल्ल्यानुसार घेतलं तर तुम्हाला शंभर टक्के फायदा होईलच, ही माझी स्वतःची खात्री आहे. आणि माझी इतर शेतकऱ्यांना देखील विनंती आहे की तुम्हाला जर कुठलंही पीक करायचं असेल तर एक एक तरी पिकाचा तुम्ही जे आपण काय म्हणतो मार्गदर्शन, ते मौनगिरी कृषी दीपक कोपरगाव आणि दीप खास करून दीपक भाऊ, दीपक भाऊंच्या सल्ल्याने तुम्ही एक वर्ष किंवा एक पीक जरी करून पहा, तुम्हाला HamkhasResult भेटतो. धन्यवाद.
किती एकर कपाशी सगळी?
ही दीड एकर कपाशी आहे.
पण यामध्ये अर्धा एकराचा वाटा रवी भाऊचा आहे नियमाने पाहिलं, कारण बियाण्याची टंचाई होती.
<laughs> हा,
दोन पेक्षा जादा पाकिट देणं आपल्याकडून शक्य नव्हतं. रवी भाऊ येऊन भांडले आपल्या संग, मला एक कपाशीचं नाथ संकेतचं पाकिट पाहिजे. मी म्हटलं कपाशी करणं आपलं काम नाही, आपण फुल शेती डाळिंब शेती यातले मास्टर आहात. ते म्हणणं आहे आपल्याला सर्व सोडायचं पण अर्धा एकर कपाशी करायचीच. आणि होय, दोन पाकिट त्यांनी त्यांच्या नावावर घेतले आणि रवी भाऊने एक पाकिट घेऊन एक पाकिट त्यांना दिलं.
मला बरोबर
आणि निश्चितच त्यामुळे त्यांचं दीड एकर क्षेत्र लागलं, तर निश्चितच आपल्याला तिसरा वाटा त्यांना देणं गरजेचं आहे.
घ्यावाच लागेल.
तर निश्चितच या ठिकाणी हा या प्लॉटमध्ये आपल्याला आणण्यासाठी नवनाथ भाऊ काकड आणि रवी भाऊ पवार आणि प्रकाशजी गोसावी साहेब यांनी विशेष असं आग्रह धरला आणि त्या आग्रहाखातर आपण आज या ठिकाणी आलो आणि पोहोचलो. निश्चितच मौनगिरी कृषी दीपक बोलणार
हा.
चालू.
आज आपण वेस, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आमचे मित्र प्रकाश हिरागीर गोसावी यांच्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आहोत. या प्लॉटसाठी कृषी दीपक मौनगिरी संस्थेचे संस्थापक दीपक शेठ यांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन दिलं. त्या नियोजनानुसार आमचे मित्र प्रकाश हिरागीर गोसावी यांनी सर्व गोष्टी, फवारणी असेल, बियाची निवड असेल, त्यानंतर त्याचं खत व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टी दीपक शेठ यांच्या सल्ल्याने वेळेनुसार केल्यात. त्याचा आज आपल्याला हा रिझल्ट दिसून येत आहे.
तर मी परिसरातील सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की योग्य ज शेतीविषयी योग्य सल्ला आणि योग्य मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपण नक्कीच एकदा मौनगिरी कृषी दीपक या संस्थेशी एकदा संपर्क साधावा ही विनंती. धन्यवाद.
आज आपण वेस या गावी प्रकाशजी गोसावी साहेबांच्या प्लॉटवर आहोत. खरोखर आम्ही असंख्य असे प्लॉट पाहतो, पण या प्लॉटचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर सीड टू हार्वेस्ट ज्याला आपण म्हणतो, बियाणापासून ते शेवटच्या फवारणी असेल काय असेल, त्यांनी एक इंचही दीपक शेठने सांगितल्याप्रमाणे कुठंच ते त्यात बदल केलेला नाही आणि त्याचं फलित दिसतंय. तरी आज जर पाहिलं आपण तर मौनगिरी कृषी सेवा केंद्र कोपरगाव यांचे यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, याच्याद्वारे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण आज पोहोचलेलो आहोत. कालच आमच्याकडं नंदुरबार जिल्ह्यातून शेतकरी आले होते कांदा बी घेण्यासाठी. परवा दिवशी शेतकरी आले होते परभणी जिल्ह्यातनं. तर सर्व महाराष्ट्र शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण किमान एक वर्षी आपली शेती मौनगिरी कृषी सेवा केंद्र कोपरगाव यांच्या मार्फत आदरणीय दीपकदादांच्या मार्गदर्शनाखाली करावी व आपल्या शेती उत्पादनात भरघोस असं वाढ व्हावी. या गोसावी कुटुंबियांना येणाऱ्या या कापूस हंगामासाठी मौनगिरी कृषी उद्योग समूह कोपरगावतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.